नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रम्या काव्याला म्हणते, काव्या, दिलेले 24 तास केव्हाच संपले आणि तुझी बहीण खोटी ठरली आहे, त्यामुळे आता तिने हे घर सोडायचं. जीवा म्हणतो, ए रम्या, काही पण काय बडबडतेस तू? नंदिनी हे घर का सोडेल आणि तू कोण आहेस ग हे सांगणारी? पार्थ म्हणतो, नंदिनी इथून कुठेही जाणार नाही. रम्या म्हणते, पार्थ, जीवा, तुम्ही असे कसे भाचे आहात? तुमच्या आत्यावरती नको नको ते आरोप केले या नंदिनीने आणि तरी तुम्हाला काहीच वाटत नाही, तुम्ही तिचीच बाजू घेताय. ही नंदिनी जे सिद्ध करणार होती ते सिद्ध करू शकले का? ती काहीही सिद्ध करू शकले नाही. खरं तर या नंदिनीने जेव्हा आईवरती आरोप केले ना, तेव्हाच तुम्ही तिला घराबाहेर काढायला हवं होतं. तेव्हा तर तुम्ही काहीच केलं नाही, पण आता सिद्ध झालंय ना ती खोटी आहे, तरी पण तुम्ही तिला सपोर्ट करताय. कमाल आहे हा तुमची. वसू म्हणते, रम्या जाऊ देत, उगी शब्दाला शब्द वाढवू नकोस. कदाचित मीच कमी पडले ना माझ्या भाच्यांवरती माया करायला, पण जीवा, पार्थ, विक्रम या मुलीला घरामध्ये ठेवायचे की नाही ठेवायचे हा तुमचा प्रश्न आहे आणि या बाबतीत मी काहीच बोलणार नाही. आणि मी तुम्हाला फक्त हात जोडून एवढंच विनंती करू शकते, यापुढे असले घाणेरडे आरोप माझ्यावरती करू नका. काव्या खूप भडकते. नंदिनी तिला शांत राहायला सांगते. नंदिनी म्हणते, हा जो काही सगळा तमाशा झालाय तो माझ्यामुळे झालाय ना, आणि तसंही मी शब्द दिला होता, मी पुरावे नाही आणू शकले तर मी हे घर सोडून जाईल असं मीच म्हणाले होते ना, आणि मी दिलेला शब्द पाळते. मी हे घर सोडून जाते, तेही आत्ताच. काव्या म्हणते, तसं असेल तर मी पण इथे राहणार नाही, मी पण बॅग भरते, मी पण घर सोडते. जिथे माझी ताई नाही तिथे मी नाही राहू शकत. पार्थ म्हणतो, काव्या मी सांगितलंय ना, तू कुठेही जाणार नाहीयेस. जीवा म्हणतो, नंदिनी तू हे घर सोडून जाणार नाहीयेस, कुठेच नाही, इथेच राहणार आहे तुम्ही दोघी. विक्रम म्हणतो, नंदिनी, काव्या तुम्ही दोघी घर सोडून जाणार? माझ्या सुना घर सोडणार? मानिनी म्हणते, जर या दोघी घर सोडून गेल्या ना तर मी कुणालाच माफ करणार नाही. रम्या म्हणते, मामा तू काहीही कर पण माझ्या आईचा यापुढे अपमान होणार नाही असं काहीतरी कर. माझ्या आईला नवरा आणि मला वडील नाही म्हणून कोणी कसंही वागणार का आता? विक्रम म्हणतो, नंदिनी, काव्या, मी या घरचा कुटुंब प्रमुख आहे आणि त्या नात्याने मी तुम्हाला सांगतोय की या घरातून कोणीही कुठेही जाणार नाहीये. आता हे घाणेरडं प्रकरण आपण इथेच संपवू, विसरून जाऊ सगळं. आपण असं समजू की हे काही घडलंच नव्हतं. नंदिनी आता हा विषय संपव आणि वसुताईची माफी माग. मानिनी म्हणते, छान पट मांडला तो तुम्ही, म्हणजे चित भी मेरी पट भी मेरी, काहीही झालं तरी आता नंदिनी माफी मागणार नाही. विक्रम म्हणतो, माफी तर मागावीच लागेल. नंदिनी म्हणते, नाही बाबा, काहीही झालं ना तरी मी माफी मागणार नाही. एक वेळेस मी घर सोडेन पण मी माफी मागणार नाही, कारण त्यांनी माझा नाही आमच्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. त्यांची माफी मागणं म्हणजे त्यांनी केलेला अन्याय सहन करणं.
सगळं काही झाल्यानंतरही मी गप्प बसते, याचा अर्थ मी सगळं विसरलेले नाही आहे आणि मी माफ केलेलं नाही आहे. हवं असेल तर मी आत्ताच्या आत्ता घर सोडून जाते, पण वसू आत्यांची माफी चुकूनही मागणार नाही. काव्या म्हणते, ताई मी पण येते तुझ्यासोबत. त्या दोघे घर सोडून जायला निघालेल्या असतात. मानिनी म्हणते, नंदिनी प्लीज घर सोडून जाऊ नको. हे घर तुटावं असं मला कधीच वाटलं नव्हतं आणि यापुढे सुद्धा असं कधीच वाटणार नाही. हवं तर मी तुझी माफी मागते, पण हे घर सोडून जाऊ नकोस. आता तर मला असं वाटतं की हे सगळं माझ्यामुळेच घडलं. तुम्ही दोघी या घरच्या सुना आहात आणि जर तुम्ही हे घर सोडून गेलात तर माझ्या भावाचं, माझ्या भाच्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. माप ओलांडून लक्ष्मी म्हणून इथे आलात ना, आता हे माप उलटं करून नका जाऊ. हवं असेल तर नंदिनी मी तुझ्या पाया पडते, पण नको जाऊस तू. विक्रम म्हणतो, नंदिनी बघतेस ना, सगळी चूक तुझी आहे. माझ्या ताईची काही चूक नाही आहे, तरी पण ती तुझ्या पाया पडते आणि तू नसतं खूळ डोक्यात घेऊन बसले. नंदिनी म्हणते, नाही हो बाबा. विक्रम म्हणतो, मला बाबा अजिबात बोलायचं नाही. मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाहीस. घरातले सगळे तिथून निघून जातात. नंदिनी काव्या मिठी मारून रडत असतात. तर थोड्या वेळाने विक्रम आपल्या रूममध्ये येतो आणि मानिनी त्याच्याशी भांडत असते. मानिनी म्हणते, काय म्हणालात तुम्ही आता खाली? हे असं बोलू शकता तुम्ही? तुम्ही काय बोलून गेलात तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? विक्रम म्हणतो, तू तिचं वागणं नाही बघत आहे का? अगं ती या थराला गेली आहे की ती आरोप करते आणि खोटा पुरावासुद्धा आणते. नंदिनीने जे काही केलंय ना त्यामुळे ती माझ्या नजरेतून उतरली आहे. मानिनी म्हणते, जरा नंदिनीच्या नजरेत बघा, तुम्हाला खरं कोण खोटं कोण हे लगेच कळेल. तुम्हाला कसं कळत नाहीये? वसुताई फसवतायत, त्या मुद्दाम करतायत. कालपर्यंत कुठलाही गुडघ्याचा डॉक्टर नव्हता आणि आज अचानक गुडघ्याचा डॉक्टर आला. आत्तापर्यंत वसुताईंचे गुडघे कधीच दुखत नव्हते आणि आज सकाळी अचानक गुडघे दुखायला लागले. तुम्ही विचार का करत नाही की हे सगळं खरंच वसुताईंनी केलं असेल? तुम्ही चांगला विचार का करत नाही? अहो नंदिनी त्या लग्नातून निघून गेल्यानंतर पार्थ कोणाशी लग्न करणार होता? पहिली संधी कोणाला मिळणार होती? तर रम्याला मिळणार होती. आणि हाच विचार वसुताईंनी केला नसेल का? विक्रम म्हणतो, पण झालं का लग्न पार्थ आणि रम्याचं? अगं ज्या वेळेस नंदिनी नव्हती ना लग्नामध्ये तेव्हा रम्यासुद्धा नव्हती. आणि वसुताईचा हात जर प्लॅन असला असता ना तर तिने रम्याला कुठेही जाऊ दिलं नसतं. त्यामुळे नंदिनीची वकिली करण्यासाठी तू माझ्याशी उगाच भांडू नको. मानिनी विक्रम या विषयावरून खूप भांडतात. दोघं पहिल्यांदाच एकमेकांच्या विरोधात गेलेले असतात. त्यांचा अजिबात पटत नाही, खूप भांडत असतात. मानिनी विक्रमला पटवून देण्याचा प्रयत्न करते की आजपर्यंत नंदिनी कशी वागत आली आहे, किती चांगलं वागत आली आहे आणि त्या उलट वसूने किती तमाशे केले आहेत, कशी वागली आहे हे सुद्धा त्याच्या नजरेस आणून देण्याचा प्रयत्न करते.
विक्रम वसूच्या विरोधात काही ऐकून घ्यायला तयारच नसतो. मानिनी म्हणते, तुम्हाला नाही पटत आहे ना, पण मी आता नंदिनीची साथ देणार, कारण माझा पूर्ण विश्वास आहे नंदिनी खरी आहे. मानिनी तिथून निघून जाते. तर इकडे पार्थ काव्या रूममध्ये आलेले असतात. काव्या म्हणते, पार्थ, वसू आत्याने नंदिनीताईला फसवले, नाहीतर तुम्हीच विचार करा ना, माझी नंदिनीताई असं का करेल? का ती सगळ्यांसमोर खोटे पुरावे घेऊन येईल? पार्थ म्हणतो, नंदिनी खोटं बोलूच शकत नाही, खोटे पुरावे ते आणूच शकत नाही. काव्या म्हणते, मग विक्रम काका असे का वागतात? ते का वसू आत्यांची बाजू घेतात? त्यांना एकदाही वाटलं नाही का की नंदिनीताईची बाजू घ्यावी? आत्ता पण ते काय म्हणाले ऐकलं ना तुम्ही? यापुढे मला कधीही बाबा म्हणू नको. किती वाईट वाटलं असेल तिला. तिचा विचार का करत नाहीये कोणी? पार्थ, माझ्या नंदिनीताईला जर वसू आत्यांमुळे त्रास झाला ना तर मी तिला सोडणार नाही, वसू आत्याला अजिबात सोडणार नाही. काव्या मोठमोठ्याने ओरडून ओरडून बोलत असते. तिला ठसका लागतो. पार्थ तिला बसवतो, तिच्या पाठीवरून मायेने हात फिरवतो आणि तिला पाणी देतो. काव्या पार्थकडे बघत राहते. पार्थ पटकन आपला हात काढून घेतो. पार्थ म्हणतो, आज घरात जे काही घडलंय ना त्याचा विचारसुद्धा मी कधी केला नव्हता. वसू आत्या इतक्या खालच्या थराला जातील असं वाटलं नव्हतं. खरंच आज खूप वाईट घडलं नंदिनीच्या बाबतीत. काव्या म्हणते, आजपर्यंत माझ्या नंदिनीताईंनी सगळ्यांना न्याय मिळवून दिलाय, पण माझ्या नंदिनीताईवरती आज खूप मोठा अन्याय होतोय. पार्थ म्हणतो, पण माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्या ताईला माझा भाऊ कधीच एकटं पडू देणार नाही. तर इकडे नंदिनी आपल्या रूममध्ये असते. मगाशी जे काही झालं ते तिला आठवतं. नंदिनी रडत असते आणि तिथे जीवा येतो. नंदिनी म्हणते, जीवा, माझ्यावर तुम्ही तरी विश्वास ठेवा, तो साक्षीदार खोटा नव्हता. जीवा म्हणतो, तुला स्पष्टीकरण देण्याची काही गरज नाही, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुला ट्रॅप केलं गेलं हे मला दिसतंय. नंदिनी म्हणते, मी अशी कशी मूर्ख बनले, असा कसा विश्वास ठेवला त्या दीपकवरती? नेहमी हे असंच होतं, मी ज्या लोकांवरती विश्वास ठेवते तेच लोक मला फसवतात. हे काय होऊन बसले? मला वाटलं होतं दीपक खरेपणाने सगळं खरं खरं सांगून टाकेल आणि घरच्यांचा माझ्यावरचा विश्वास कधीच ढळणार नाही, पण सगळं उलट होऊन बसले. जीवा म्हणतो, नंदिनी, मी तुला सांगितलं होतं दीपकशी बोलायला एकट्याने जाऊ नकोस तू. आपण सोबत गेलो असतो ना तेव्हाच कळलं असतं की काहीतरी गडबड आहे आणि कदाचित आपण दुसरा काहीतरी मार्ग काढला असता. नंदिनी म्हणते, खरं आहे तुमचं, तुम्ही मला सकाळी सारखं सांगत होतात प्लीज मी सोबत येतो, मी सोबत येतो, पण मी म्हणाले की लढाई माझी आहे, मला एकटीने लढू द्या. चुकलं माझं, पण जीवा, मी माझी लढाई, माझी नाती सगळंच हरवून बसले. जीवा म्हणतो, असं काही बोलू नको, तुझी नाती अजूनही तुझ्याजवळ आहे आणि अजिबात काळजी करू नको. हा जीवा आहे ना, हा तुला कधीही हरू देणार नाही. नंदिनी म्हणते, एवढं सगळं होऊनसुद्धा किती विश्वास दाखवता तुम्ही माझ्यावरती. माझंच चुकलं, मीच विश्वासात घेऊन तुम्हाला सगळं सांगायला हवं होतं, पण का नाही सांगितलं मी? माझंच चुकलं.
जीवा म्हणतो, नंदिनी अगं तू माझ्यावर विश्वास कसा काय ठेवला असता? कारण मी तुझा नवरा तर नाहीच, पण मित्रसुद्धा होऊ शकलो नाही आहे. पण एक दिवस तू माझ्यावरती नक्कीच विश्वास ठेवशील आणि विश्वासाने तू माझ्याशी सगळं शेअर करशील. पण तोपर्यंत एक रूममेट म्हणून तरी मला सगळं सांगत जा. सांगशील ना? नंदिनी म्हणते, हो जीवा, मी सगळं सांगेन. पण जीवा, बाबा माझ्याशी कधीच बोलणार नाही का? मला ते मगाशी म्हणाले बाबा म्हणून हाकसुद्धा मारू नको. माझंच चुकलं, जे काही घडलं त्याबद्दल बोलायलाच नको होतं. माझ्यामुळेच आई आणि बाबांमध्ये वाद झाले. मी खूपच चुकीचं वागले. जीवा म्हणतो, नंदिनी अगं तू जे केलंयस ना ते अगदी बरोबर केलंय, तू चुकलेली नाही आहेस. आणि बाबांचं बोलणं मनावर घेऊ नको गं, त्यांच्या बहिणीवरती आरोप केले म्हणून ते चिडलेत. आणि तुलाही माहिती आहे बाबा सहसा चिडत नाहीत, ते एकदा शांत झाले ना की स्वतःहून तुझ्याशी येऊन बोलतील. आता हा विषय इथेच सोड, प्रत्येक गोष्टीचा स्वतःला त्रास करून घेऊ नको, जरा शांत हो. आणि काही वाटलं तर बोल माझ्याशी, मी आहे इथेच. सकाळपासून तू काही खाल्लं नाही आहेस, मी तुला काहीतरी खायला घेऊन येतो. नंदिनी नाही म्हणते. जीवा म्हणतो, नंदिनी मी आणतोय, विचारत नाही आहे तुला, जसं तू माझ्यासाठी आणलं होतं तसं मी आणणार आहे. नंदिनी नकार देत असते. जीवा म्हणतो, नंदिनी आधीच तू एवढ्या मोठ्या प्रेशरखाली जगतेस आणि त्यात स्वतःला त्रास होणार नाही याची काळजी तरी घे. नंदिनी म्हणते, आत्ता माझ्या घशाखाली काही जाणार नाही, प्लीज मला आता माझा वेळ हवा आहे, मला एकटीला राहू द्या, प्लीज समजून घ्या थोडं. जीवा म्हणतो, ठीक आहे, पण काही लागलं तर नक्की सांग. नंदिनी हो म्हणते. जीवा खाली निघून जातो. नंदिनी इथे म्हणते, किती पटकन गोष्टी बदलतात. दीपक असा कसा काय पलटू शकतो? आणि माझ्या विरोधात वसू आत्याने एवढे पुरावे आणले कधी? कधी घडलं हे सगळं? कसं काय घडलं? नंदिनी विचार करत असते आणि तेवढ्या तिथे रम्या वसू येतात. वसू म्हणते, मी सांगते तुला. रम्या दरवाजा लावून घेते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की नंदिनी रम्या वसू यांना म्हणते, आजपर्यंत तुम्ही माझ्यातली संयमी आणि सोज्वळ नंदिनीच बघितली आहे, पण आता तसं होणार नाही. आता तुम्ही माझ्यातली खरी नंदिनी बघाल. एकमेकींना धरून उभ्या राहा, कारण आता वादळ येणार आहे. तर दुसऱ्या दिवशी नंदिनी विक्रमच्या आवडीचे पोहे करते. मानिनी म्हणते, तुमच्या आवडीचे पोहे केलेत नंदिनीने. विक्रम म्हणतो, मानिनी ती तुझी सून आहे, तुझ्यासाठी हवं ते करावं, पण माझ्यासाठी काही करू नये. विक्रम ती डिश ढकलून देतो आणि तिथून निघत असतो. मानिनी म्हणते, थांबा, अहो हे सगळं आता संपवा. विक्रम म्हणतो, नाही संपणार आहे हे. आता यापुढे या घरामध्ये हा विषय कोणासाठीही मी संपवणार नाही आहे. विक्रम मानिनी यांची पुन्हा जोरजोराने भांडणं सुरू होतात.